जपातपाने, नैवेद्याने आणि दक्षिणा दिल्याने देव प्रसन्न होतो ही कल्पनाच डोक्यातून काढून टाका. अनाथांना, अपंगांना अन्नदान करा, तोच ईश्वराचा खरा नैवेद्य आहे. संस्कृतमधून मंत्र म्हटले तरच ते देवाला कळतात हे म्हणणे खरे नाही. ज्ञानदेव, तुकाराम, सावता माळी, गोरा कुंभार यांनी मराठी भाषेतूनच भक्ती केली, ती नाही का देवाघरी रुजू झाली? आपली धर्मकृत्ये, लग्न कार्ये स्वतः करा, स्वतः करा, मातृभाषेतून करा, आपल्या मराठीतून करा. May I speak a few words, Your Lordship?
Who is he?
He is Mr. Phule, the champion of the depressed and the oppressed.
Oh, I see. Please speak, Mr. Phule.
Your Lordship will hardly get a correct idea of my country from these gentlemen who are gathered here to honor you, dressed and decorated from head to foot. Therefore, I come here to represent my motherland in my national costume. Millions of my countrymen have to wear these rags. Poverty and ignorance are the curse of this nation. May I request your Lordship to take this message to your great and kind mother, I mean Her Gracious Majesty Queen Victoria, that the salvation of this country lies in education, education, and nothing but education.
Oh, that's a great message. Let me shake hands with you.
1889 साली काँग्रेसचे पाचवे अधिवेशन मुंबईला भरले होते.
त्यावेळी शेतकऱ्यांचा एक प्रचंड मोर्चा ज्योतिबा काँग्रेसच्या अध्यक्षांच्याकडे घेऊन गेले.
काँग्रेसच्या अध्यक्षाशी मला बोलायचं आहे.
Who is he? He is a great social worker from Pune, Mr. Jyotiba Phule. He wants to talk to you.
Oh, certainly, let him. काय म्हणणं आहे ज्योतिबा तुमचं?
स्वराज्याचा विचार करण्यासाठी तुम्ही 4 वर्षापूर्वी ही काँग्रेस स्थापन केली आहे, पण कुणासाठी तुम्हाला हे स्वराज्य पाहिजे आहे? देशातल्या तुमच्यासारख्या 4 मूठभर सुशिक्षितासाठी? तुमच्या या स्वराज्यात माझ्या या दीन दुबळ्या अडाणी शेतकऱ्यांना स्थान आहे का?
सरकारने जमिनीचा तारा एकदाच काय तो ठरवून टाकावा, त्याची वाढ करू नये असा काँग्रेसने आत्ता ठराव पास केलेला आहे.
एवढ्याशा ठरावाने काय होणार? सरकार, सावकार आणि भिक्षू यांच्या तिहेरी जुलमानं हा आपला अन्नदाता बळीराजा आज अगदी हैराण झाला आहे. हा मेला तर देश मरेल, हा जगला तरच देश जगेल. म्हणून याला आधी वाचवा, याला शिकवा, याला मोठा करा. गुलामगिरीच्या पाशातून शेतकरी स्वतंत्र झाला करी स्वराज्याला शोभा नाही हे ध्यानात ठेवा.
बोला शेतकऱ्याचा.
अशा रीतीने ज्योतिबांनी दलितांच्यासाठी व दुःखितांच्यासाठी आपलं आयुष्य खर्च केलं. म्हणूनच मुंबईकरांनी त्यांना महात्मा पदवी देण्याचं ठरवलं.
5000 वर्षामध्ये ह्या देशात महारावांगांची शाळा कुणीही काढली नव्हती, ती ह्या ज्योतिबानी काढली. ह्यांना महात्मा ही पदवी द्यायची नाही तर कुणाला द्यायची? तेव्हा आपणा सर्वांच्या वतीनं ही पदवी.
थांबा! महात्मा ही पदवी तुम्हाला यांना देता येणार नाही.
हो हो, नाही देता येणार. वा रे वा महात्मा.
तुम्हा मुंबईच्या लोकांना काय वेड लागलाय? ज्योतिबा फुले हा पुण्याचा आहे. मुंबईच्या लोकांना त्याचं चरित्र काय माहिती आहे हे आम्हा पुणेकरांनाच माहिती आहे.
मग सांगा त्यांचं चरित्र.
महात्मा ही पदवी शूद्राला कधी कुणी दिली आहे काय?
मग आम्ही काय सांगत होतो?
ह्याला विद्वत्ता नाही, ह्याला व्याकरण समजत नाही, ह्याला शुद्ध लेखन कळत नाही, ह्याला तुम्ही महात्मा पदवी देणार? देवाधर्माचा, ब्राह्मणांचा द्वेष करण्यात ज्याचा सारा जन्म गेला तो महात्मा.
कशावरून तुम्ही असं म्हणता?
मी तुम्हाला असं विचारतो, हा हिंदू तरी आहे काय?
मग हा आहे तरी कोण?
हा ख्रिस्ती आहे, ख्रिस्ती.
अरे बापरे, हा ख्रिस्ती?
हो हो, ख्रिस्ती, ख्रिस्ती. याला पदवी जर द्यायची असेल तर ती रेव्हरंड द्या.
रेव्हरंड फुले.
इंग्रजांचं राज्य या देशावर आलं ही परमेश्वराची कृपा झाली असं हा माणूस सांगतो. असल्या या इंग्रजांच्या बगलबच्च्याला तुम्ही महात्मा ही पदवी देता?
साहेबांचा बगल बच्चा.
सहृदयं सामनस्यम् अविद्वेषं शृणोमि वः अन्योन्यम् अभिहर्यत वत्सं जातं युवाज्ञाः.
माझ्या भावानो आणि बहिणीनो, तुमच्या चरणावर माझी अनंत लोटांगणे असो. महामहोपाध्याय रामदीक्षित यांनी आत्ता जे माझ्याबद्दल सांगितलं ते अक्षरशः खरं आहे. मी विद्वान नाही, मला शुद्ध लेखन येत नाही, मला व्याकरण समजत नाही. कसे समजणार? आपण आम्हाला विद्या शिकवलीच नाही, मग आम्हाला हे समजणार कसे? पण मी व्याकरणापेक्षा आचरणाला अधिक किंमत देतो. शुद्ध लेखनापेक्षा शुद्ध जीवनाची किंमत मी अधिक समजतो. रामदीक्षित म्हणतात, मी ख्रिस्ती आहे, मी बायबल वाचतो, पण मी ख्रिस्ती नाही. मी कुराण पढतो, पण मी मुसलमान नाही.
मुसलमान नाही.
सत्यधर्म हाच खरा ईश्वराचा धर्म आहे असं मानणारा मी एक माणूस आहे. इंग्रजांचे राज्य या देशावर आले म्हणून मला आनंद होतो, हे यांचे म्हणणे बरोबर आहे. का आनंद होऊ नये? तुम्ही 5000 वर्ष आमच्यावर राज्य करीत आहात, पण इंग्रजाप्रमाणे आम्हा शूद्र अतिशूद्रांना शिकवण्याचा कधी प्रयत्न केला आहे काय?
बघा बघा, साहेबाचा बगल बच्चा कसा बोलतोय तो.
मी साहेबाचा मित्र आहे, पण बगल बच्चा नाही. पुण्याच्या म्युनिसिपालिटी व्हाईसरॉयांना मानपत्र देण्याचा ठराव कुणी केला? तुम्ही. त्याला विरोध कुणी केला? मी. तरी मी साहेबाचा बगल बच्चा. पुण्याच्या मंडईला रे साहेबाचं नाव देण्याचं कुणी ठरवलं? तुम्ही. त्याला विरोध कुणी केला? मी. तरी सुद्धा मी साहेबाचा बगल बच्चा.
पण तुम्ही ब्राह्मणांचे शत्रू आहात की नाही?
बोला ज्योतिबा, यांचं उत्तर द्या. मी ब्राह्मणाचा शत्रू. 6 वर्षापूर्वी टिळक आगरकरांच्यावर सरकारने खटला भरला, त्यावेळी त्यांना जामीन राहण्यासाठी पुण्यातला तुमच्यापैकी एकही मनुष्य पुढे आला नाही. पण रामू शेठ उरवण्याकडून 5000 रुपयाचा जामीन मी भरवला, तरी देखील मी ब्राह्मणाचा शत्रू. ब्राह्मणांच्या विद्वानचे वपन करू नये असे मी जन्मभर जीव तोडून सांगत आलो. इतकेच नव्हे तर माझ्या नाभिक बंधूकडून मी संप देखील करीवला. इतका असून मी ब्राह्मणांचा शत्रू. हा माझा मुलगा यशवंत हा ब्राह्मणाचा मुलगा आहे.
याला मी दत्तक घेतला आहे. मी ब्राह्मणांचा शत्रू असतो तर ही गोष्ट मी केली असती का? सांगा.
बोला राम दीक्षित, बोला. काय उत्तर द्यायचंय? खोट आहे म्हणे ब्राह्मणाचा मुलगा. कशावरून? कशावरून? हे ज्योतिबा सांगतात म्हणून.
कशावरून? मी या मुलाची आई आहे.
आई?
काका.
काका? कोण तू? कोण तू?
मी तुमची पुतणी काशी.
काशी? काशी जिवंत आहे?
होय, मी जिवंत आहे. तुम्ही मला घरातून हाकून दिलात आणि म्हणालात तू जा मर, पण ज्योतिबांनी मला आणि माझ्या मुलाला वाचवलं.
ऐका राम दीक्षित.
आम्हालाच काय, हिंदू समाजातील शेकडो दुर्दैवी मुलांना आणि मातांना यांनी वाचवलं. खरोखर हे महात्मा आहेत.
बोला राम दीक्षित, आता उत्तर द्या.
उत्तर द्या राम दीक्षित.
काशी जिवंत आहे. ज्योतिबा, क्षमा करा, आपण फार थोर आहात. आम्ही रूढीचे आणि शब्दाचे दास आहोत. आपलं धैर्य आमच्या अंगात नाही. लोक हो, आता माझा विरोध नाही, माझा आता विरोध नाही, माझा आता विरोध नाही. ज्योतिबा हे खरोखरच महात्मा आहे.
बोला महात्मा ज्योतिबा फुले की.
मी महात्मा नाही, मी महात्मा नाही, मी महात्मा नाही. हिंदुस्थानच्या गरीब जनतेचा उद्धार करणारा महात्मा आज ना उद्या जन्माला आल्याखेरीज राहणार नाही. मी त्या महात्म्याचा मार्ग झाडतो आहे. हिंदुस्थान ही सुवर्णभूमी आहे, वर्णभूमी नव्हे. हिंदू धर्म हा समता धर्म आहे, जातीय धर्म नाही. माझं तत्वज्ञान प्रेमाचं आहे, द्वेषाचं नाही. माझ्या नावाचा उपयोग कोणत्याही जातीच्या द्वेषासाठी जो करील त्याला माझ्या जीवनाचं रहस्यच कळलं नाही. मी सर्वांचा मित्र आहे. शत्रू असेल तर मी जातीभेदाचा, शत्रू असेल तर मी अस्पृश्यतेचा, विषमतेचा, अज्ञानाचा. माझ्या डोळ्यासमोर एकच स्वप्न आहे. बाप ख्रिस्ती, आई बौद्ध, कन्या मुसलमान आणि मुलगा सत्यधर्मी. हे सर्व एकत्र राहतात आणि एकमेकावर प्रेम करतात. हे स्वप्न ज्या दिवशी साकार होईल त्या दिवशी देवाचं राज्य या पृथ्वी तलावर येईल.
सर्वांचा निर्मिक आहे एक धनी, त्याचे भयमनी धरा सर्व, धरा सर्व. न्यायाने वस्तूंचा उपभोग घ्यावा, आनंद करावा, भांडू नये. धर्म राज्य भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी. ज्योती म्हणे जगी सर्व सुखी व्हावे, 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 सर्व सुखी व्हावे.